तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण समाजसुधारक आणि त्यांनी स्थापन केलेल्या संस्था आणि समाज संघटना यावर आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. ठीक आहे, हे प्रश्न तुमच्या परीक्षेत येतात. बघा, पहिला आहे डॉक्टर आत्माराम पांडुरंग. डॉक्टर आत्माराम पांडुरंग यांनी प्रार्थना समाजाची स्थापना केली होती आणि कधी केली होती तर अठराशे सदुसष्टला. डॉक्टर आत्माराम पांडुरंग लक्षात ठेवायचं. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, महात्मा फुले. महात्मा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली होती आणि ते कधी केली होती? अठराशे त्र्याहत्तरमध्ये, एटीन सेवन्टी थ्रीमध्ये महात्मा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली होती. हा जो प्रश्न आहे हा भरपूरदा एक्झाममध्ये आलेला आहे. समाज शो स-, सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली होती खाली तुम्हाला ऑप्शनमध्ये दिल्या जाईल आणि त्यामध्ये तुम्हाला महात्मा फुले टिक करावं लागेल. ठीक आहे, भरपूरदा परीक्षेत आलेला आहे, भरपूरदा. जे लोक परीक्षा देतात कॉम्पिटेटिव्ह एक्झामची त्यांना माहिती आहे की महात्मा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली होती, याच्यावर भरपूरदा प्रश्न आलेले आहे. ठीक आहे, पुढचं बघा, पंडिता रमाबाई. पंडिता रमाबाई यांनी शारदा सदन, शारदा सदनची स्थापना अठराशे एकोणनव्वदला मुंबई येथे केली होती आणि त्यानंतर मुक्ती सदन, अ, मुक्ती सदनची स्थापना केडगाव येथे केली होती. ठीक आहे, लक्षात ठेवायचं. आर्य महिला समाज पुणे येथे पण पंडिता रमाबाई यांनी स्थापना केली होती आणि हा सुद्धा प्रश्न भरपूरदा आलेला आहे परीक्षेमध्ये. शारदा सदनची स्थापना कोणी केली होती असं विचारलं जाते, पंडिता रमाबाई आन्सर तिथे द्यायचं. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, दादोबा पांडुरंग तर्खडकर. दादोबा दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी मानवधर्म सभा अठराशे चौवेचाळीसला स्थापन केली होती आणि परमहंस सभा अठराशे एकोणपन्नास, अ, अठराशे एकोणपन्नासला स्थापन केली होती. ठीक आहे, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न बघा, महर्षी धोंडो केशव कर्वे. महर्षी धोंडो केशव कर्वे यांच्यावर भरपूरदा परीक्षेत प्रश्न असतो. ठीक आहे, तर यांनी, अ, हिंगणे स्त्री शिक्षण संस्था, हिंगणे स्त्री शिक्षण संस्था महिला विद्यापीठ, अ, एकोणीसशे सोळाला स्थापन केलं होतं. त्याचबरोबर विधवा विवाह उत्तेजन मंडळ हे सुद्धा, अ, महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी केलं होतं अठराशे त्र्याण्णवला. त्यानंतर निष्कर्म कर्मकांड, अ, समता मंचची स्थापनासुद्धा केली होती एकोणीसशे चौवेचाळीसला. महाराष्ट्र ग्राम शिक्षण मंडळ याचेसुद्धा मंडळ यांचीसुद्धा, अ, एकोणीसशे छत्तीसला स्थापना केली होती. पुढचं बघा, कर्मवीर भाऊराव पाटील. कर्मवीर भाऊराव पाटील यांनी रयत शिक्षण संस्था एकोणीसशे एकोणीसला स्थापना केली होती. भरपूरदा परीक्षेत आलेला प्रश्न आहे, रयत शिक्षण संस्थेची स्थापना कोणी केली होती असं विचारलं जाईल तर तुम्हाला आन्सरमध्ये देता आलं पाहिजे कर्मवीर भाऊराव पाटील. पुढचा बघा, त्यानंतर आहे कर्मवीर भाऊराव पाटील यांनी दूधगाव विद्यार्थी आश्रम, त्यानंतर सिल्वर जुबली ट्रेनिंग कॉलेज सातारा एकोणीसशे पस्तीसला स्थापन केलं होतं. पुढचं बघा, महर्षी विठ्ठल रामजी शिंदे. महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी depress classes depressed class mission काय डिप्रेस क्लास मिशन एकोणीसशे सहाला स्थापन केलं होतं. आणि त्यानंतर राष्ट्रीय मराठा संघ याचीसुद्धा स्थापन केली होती, स्थापना केली. त्यानंतर बघा डॉक्टर पंजाबराव देशमुख, हा सुद्धा प्रश्न भरपूरदा परीक्षेत येतो. शिवाजी शिक्षण संस्था अमरावती एकोणीसशे बत्तीसला डॉक्टर पंजाबराव देशमुख यांनी स्थापन केलं होतं. त्यानंतर आहे भारत कृषक समाज एकोणीसशे पंचावन्नला स्थापन केलं होतं. त्यानंतर बघा राष्ट्रीय कृषी सहकारी खरेदी विक्री संघसुद्धा पंजाबराव देशमुख यांनी स्थापन केलं होतं. पुढचं बघा न्यायमूर्ती रानडे. न्यायमूर्ती रानडे यांनी डेक्कन सभा, हा सुद्धा प्रश्न विचारला जातो. डेक्कन सभेची स्थापना कोणी केली होती? तर न्यायमूर्ती रानडे असं तुम्हाला आन्सर आलं पाहिजे. पुढचं बघा, त्यानंतर न्यायमूर्ती रानडे यांनी सामाजिक परिषद, त्यानंतर औद्योगिक परिषद एकोणीसशे नव्वदला स्थापन केलं होतं. ठीक आहे. पुढचं बघा गोपाळकृष्ण गोखले. गोपाळकृष्ण गोखले यांनी भारत सेवक समाजची स्थापना एकोणीसशे पाचमध्ये केली होती. भारत सेवक समाजची स्थापना कोणी केली होती? गोपाळकृष्ण गोखले यांनी. पुढचं बघा रमाबाई रानडे. रमाबाई यां रानडे यांनी सेवा सदन पुणेची स्थापना केली होती. हा प्रश्न भरपूरदा परीक्षेत आलेला आहे. रमाबाई रानडे आणि महात्मा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना, हे दोन प्रश्न भरपूरदा परीक्षेत रिपीट झालेले आहे मित्रांनो. ठीक आहे. आणि धोंडो केशव कर्वेवर सुद्धा प्रश्न भरपूरदा रिपीट झालेले आहे. रमाबाई रानडेचा जो प्रश्न आहे, रमाबाई रानडे यांचा सेवा सदनची स्थापना पुणेला कोणी केली होती असं विचारलं जाईल, तर तुम्हाला सांगता आलं पाहिजे रमाबाई रानडे यांनी सेवा सदनची स्थापना केली होती. पुढचा बघा, पुढचा प्रश्न आहे हमीद दलवाई. हमीद दलवाई यांनी मुस्लिम सत्यशोधक मंडळ, मुस्लिम सत्यशोधक मंडळाची स्थापना कोणी केली होती? तर हमीद दलवाई. हे सुद्धा इम्पॉर्टंट आहे, लक्षात ठेवा, याच्यावर सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्यानंतर आहे बाबा आमटे. बाबा आमटे यांनी आनंदमठ वरो वरोडा, त्याच्यानंतर चंद्रपूरला आहे, अशोकवन नागपूरला आहे, त्यानंतर सोमनाथ मूल चंद्रपूरला आहे आणि नागपल्ली हेमलकसा गडचिरोलीला आहे आणि लोकबिरादरी हेमलकसा गडचिरोलीला आहे. तर हे सर्व स्थापन बाबा आमटे यांनी केलेलं आहे. यांच्यावर सुद्धा, बाबा आमटेवर सुद्धा भरपूरदा परीक्षेत प्रश्न विचारला जातो. याचं महत्त्वाचं जे पी डी एफ आहे, मी आपला आपलं जे टेस्ट आहे मॉक टेस्टचं जे आपण मॉक टेस्ट अवेलेबल करून दिलेलं आहे, त्यामध्ये जे I am P नोट्सचं दिलेलं आहे, काही महत्त्वाचे नोट्स दिलेले आहेत, त्यामध्ये हे सुद्धा मी उपलब्ध करून देईल. हे तिथून वाचत राहा, एक दोन वेळा रिपीट करा एक्झामच्या आधी. याच्यावर तुम्हाला एक ते दोन प्रश्न तुमच्या परीक्षेत राहील म्हणजे राहील. ठीक आहे. तर आजसाठी एवढंच. Thanks for watching and best of luck for your career.